काकू करतात ब्रेक डान्स, काका मागतात एक चान्स, काकू करतात ब्रेक डान्स, काका मागतात एक चान्स. झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर.
तू बघ. हे इकडं आपल्या बारी बारी तिकडं करायचं.
तर गाईज, आता आम्ही पोपटी लावणार आहे. आमची 40 किलोची पोपटी आहे आणि ब्लॉग
प्रॅक्टिसला आलतो थोडा पहिला. तर गाईज, प्रॅक्टिस विक्टिस झाली आमची. आता ही बघा, पोरं थोडी करतात, थोडं प्रॅक्टिस चालू आहे इकडे ही बघा. आणि आमची पब्लिक थोडे आता अरेंजमेंट करतोय, डीजे स्पीकर सगळं काय असेल त्या. आणि यश ठाकूर फुल बायसेप दाखवताना, ट्रायसेप दाखव ना असं. पण तू कॅची सोडल्यास प्रॅक्टिसला, तू एवढा कॅची सोडतोस.
तर आमचा ढेरा
पहिल्यांदा आलोय खेळायला ग्राउंडवर.
त्याला बॉल घावला नाही नीट. चालू मी आव्याची दाराशी. हे निघ चल. तर बघू शकता आता येईल बघा, नवरा निघलाय पार्टीला जावाला.
आपण साधा आहे.
बघा बघा बघा, साधा भोला चेहरे,
अरे कहना क्या चाहते हो?
इस भोले चेहरे पे मत जाओ,
इस भोले चेहरे पे ही जाओ.
इस भोले चेहरे पे मत जाओ.
कोण गाईज असली तर मला सांगा, माझा नंबर देतो मी. तर गाईज, आता आम्ही फ्रेश होऊन प्रॅक्टिस आलो थोडा. आता फ्रेश बी झालो, आता जातो गावात. फुल काय तिकडे नियोजन करायचं आहे.
पोपटी
ऑलरेडी केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतोच मी.
आम्हाला जाम शो पडलेले आहेत, पण आम्ही लेट कमर्स आहे.
आता जातो, लेट कमर्स नाही, लेट थोडं लेट झालोय.
लेट लेट पण थेट.
हां, लेट पण थेट. तर आता जातो मस्त. तर आज बघा फक्त धमाल आणि फुल डीजे विजे लावलेलं आहे तिकडे.
तर काय
आणि आता जातो थोडा, पहिला जायचं आम्हाला थंडा बिंडा आणायला. गाडी बघा, ब्लॅक मांबा आम्ही काढूनच ठेवलेलं आहे. कशी आहे आपली ब्लॅक मांबा. चला तर काय जातो आता, भेटू आपण तिथेच. चला, थोडं जोरदार 31 चालू आहे दोघांचीच.
पोचले हो. चावी कुठं शिव घालतात. लय लवकरच झाली सुरू.
आणि यो काय तुमचा चाकणा खावाला आहे. ए रे, तू काय करतोय इकडं? काय करतोस? मार नको शी. काय पॅक मारलास काय गोलू? गोलू नाही, गोलू आमचा थंडा बिल. गोलू काय पाहिजे? आणि हा आमचा दुकान आहे. कोणाला खायला बिला पाहिजे असेल तर या इथे कॉन्टॅक्ट करा. काय सिद्धेश ठाकूर? सिद्धेश ठाकूर तर.
यो ब्लॉगर येई नाही र, किती उशीर थांबलोय.
तर चला गाईज, आम्ही येतो. गोलू चल, येतस गोलू? चल या. हा चल या, लवकर चल चल.
अरे बोर्ड घेऊन जावाचा इथं कालोखीर झालेला आहे.
तुम्ही बघू शकता इकडे इकडे आताशी तयारी चालू आहे. कधी येणार तिकडे?
कधी येणार तुम्ही?
काय सूरज अशा, चल या लवकर या.
ब्लॉग मध्ये
आमचा वेटर रांध्या शुभम निघताय तिकडं. शुभम तयारी करताय तो बघा. काही सगळी व्यवस्था आम्हालाच करायला लागतं, कारण मी नसलो नाही तर काहीच होत नाही आमच्यात.
लेट कमर्स पण लेट कमर्स आम्ही नेतो.
ही खरी गोष्ट आहे, कारण मी असेल तिथे सगळं होते.
तो आमचा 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 मुन्नादा आयडिया,
तर चला आता जातो आम्ही. ही नुसती आयडिया सगळे आमचे गावान. तर चला आता.
मुन्नादा पिशव्या घेता.
या पिशव्या तरी घे बाई, नुसती आयडिया नको करू. या घे पिशव्या, शेंगा न्यायलाच फक्त घे. तर आमच्या गावाची एवन जोडी म्हणजे सिद्धेश आणि आविष्कार हे एवन जोडी आहे.
A1 अशी नाही.
आणि आज आमची फुल जल्लोष पार्टी आहे, कारण 31 आहे ना, 31 डिसेंबर म्हणजे हा सगळ्यांचा सण असतो,
तर आम्ही दोघ जण कच्चं चिकन खाणार आहे.
जास्त करून बेवड्यांचा असतो, आमचा नाही. आम्ही फक्त चिकन ना थंडा पिणार बस, दुसरा काय करणार.
समोरला कांदा आलेला आहे गाईज, समोरला कांदा आलेला आहे.
आणि पार्टी पण कुठे आहे माहिती आहे?
चिकन पारला आम्ही.
आमच्या पिजवच आहे, म्हणजे ग्राउंडवर. हे बघा, कारण काहीच दिसत ना अजून काय, फक्त माणसं आली बस. काही लाईट नाही लावलंय, काय नाही केलंय, काय आम्हीच सगळा घेतलाय का काय यांचा दोघाही.
माणसां पण एकटाच दिसतोय मला. आया, मुंगली चावली आतमध्ये.
तर चला आता सगळी मंडळी असेलच इथे, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो काय किती मजा येईल, काय येईल, किती साप येतील, काय येतील ते आता बघू.
तर खालती साप बी पाला ना.
कालोखात आहे सध्या. आता लाईट लावू, डीजे लावू, मग तेव्हापर्यंत 12 वाजतील आमचे बरोबर.
12 नाही वाजवायचं, गुरुवार निघल.
इकडे दोन मेंबर आहेत, कोण आहेत ते दिसत नाही सध्या.
एकच डबा आणलेला आहे गाई.
<laughs> भाऊ काय करता धरता कार्यकर्ता सगळ्याच म्हणजे सगळ्यात त्याचे गुण आहेत.
चला आपण पहिले लाईट लावून घेऊ.
हा नसेल ना तर आमची लाईट कधीच लागायची नाही.
चला तो काही
आणि सगळ्यांना आयडिया माहिती आहे माणूस ही बघा, फक्त काय ते दाखवणार, इकडे या तिकडे या, त्या घेऊन येणार.
आणि हॉलिजन आणून यायचं जा निखिलकडनं.
कोणचं विजय का?
निखिलकडे माझा हॉलिजन आहे. हा विजय, आणि त्याचा पण हॉलिजन आहे. जा.
ओके मग ठीक. हे नाही त्यांनी तिकडे न्यायला असेल हे.
नाही नाही नसेल झालं.
ठीक आहे मी बघतो. आमची टी शर्ट कशी वाटते बघा, अशीच ब्रँड is brand, I love Ekvira.
आणि आता आम्ही टीम पण टाकणार आहोत.
आणि आता ही आमची JPL आहे, गड प्रीमियर लीग, म्हणजे तिथे आम्ही टीम घेतलेला आहे I love Ekvira. तो ब्लॉग तुम्हाला येईलच लीगचा.
आणि इकडे आम्ही आलोय आता ओढ्यात आलोय. य तू भेटल तिथं साहेब समोर. आमची व्यवस्था करणारा काका हा बघा. हे काका मला जॅकेटच पाहिजे बस, दुसरा काय नको तुझा. इकडे सगळे फॅक्टरी आलेलं आहे ते बघा.
आपण गिरण पाण्याची मशीन लावली त्या दिवशी, ते आपले मॅच पीस बनवून लावली ती.
कडून 4 फ्रीजर पाहिजे, 4.
इकडे बाळाची इथे.
थांबा हा.
खांबा नको. ये इकडे आपल्या बारी बारी तिकडे करायची आपल्याला, एक बारी तिकडे करायची आहे हो आपली.
काय काय
घे एक नंबर वाजवतोय. फॅक्टरीच आहे ही बघा, इथे मशनीत आहे त्यांच्या. नुसता पोरीशी बोलते त्यावर त्याच्यान पण पोरीच आहे रील्स मध्ये पण.
रील्स बघतोय, रील्स बघ.
भाऊले
सिद्धू लय वेडा झालास रे पोरीच्या नादात, वाया गेलास वाया गेलास. ते बघ रिंग बिंग आई शपथ जा.
पिन ठेव नवीनच आहे.
ही नुसती आयडिया आहे, खरी गोष्ट आहे.
पिन नवीनच लावलेली आहे.
वायर आपले हाय काय बघा पहिला हो. कमलेश दा ओके ना? बस.
कटबीट नको करू, मीनीच जोरला मला काय माहिती नाही.
आमचा इलेक्ट्रिशियन, वेल्डर सगळी कामं येतात.
ये ना, एक दिवस ये ना.
कोणाला शेड बीड करायचे असेल तर याच्याशी संपर्क साधा.
हे कामल्या असा एक आता येशील एक असा एक त्याच टायमिंगला येशील काय?
कमलेश ठाकूर यांचा मी संपर्क इथं देतो.
काय?
फॅन आणलाय रिमोट.
हा ते आजच फॅन
आम्हाला सध्या
नाही, फक्त रेग्युलेटर
घेऊन आलो रोशन दा आम्ही.
ते फॅन
तर तू
रेग्युलेटर फक्त काढायचा.
डायरेक्ट
हा, डायरेक्ट काढायचा रेग्युलेटर काढायचा.
डायरेक्ट आहे, रेग्युलेटर नाही लावायचा. रोशन ठाकूर शेठ आहे सध्या. सूरज मामरुटकुट लवकर.
तिला चालू करा सांगा तुझी मी.
जुगाडी माणूस आहे आमचा, एक नंबर जुगाडी माणूस. कुठे पण जुगाड असो करणार, कसला पण असो तो. काय कमलेश दा? आणि त्याचा हेल्पर फक्त आयडिया, कुठली आयडिया कुठं द्यावाची त्याचा हे बघा.
ते आव्या जा ना तिथं, ते कर जा जरा, ते तू तिथे अर्धा नको करू, जा लवकर.
अरे काय माझ्यावर येतो आता. Okay done.
हॉलिजन आणखी एक आणू.
थांब थांब, चल चल चल, घे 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 घे, बस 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 बस. तर गाईज आमची आता पार्टी चालू झालेली आहे, पण अजून लय जुगाड करायचा आहे. तालपत्री मारायच्या वरती हे डीजे घेऊन यायचं आहे, काय काय आहे आम्हाला 12 वाजवायचं आहे, असं पण ना तसं पण. तर चला इकडे सगळी व्यवस्था चालू आहे.
पटेल ज्वेलर्सला गेला आणायला.
भाऊ काय आणि भाई आहे आणि फ्लॅश मारणारे दोन गडी सूरज ठाकूर, शुभम पाटील.
मीठ फोडला ना? फोडला नाही रोशन? मीठ फोडलाच नाही.
आणि हे डबे आता भरायचे आहेत.
मीठ घरांचा टाकला त्यांचा.
पोपटीचा सगळंही चालू आहे.
ह्यो टाकलास का जरासा?
हो, टाकला. ओके. येऊ येऊ, पण अजून एक टाकतो. हा
आपली पण टाकू का व्हिडिओ?
हा आपले पण टाक ना.
हा एक टाकतो.
शाल काय बोलतोस?
मागती नोड बोल.
घे मग, हात लिपलं तर काय होतंय?
जॅकेट आहे लावडे.
हो जॅकेट हो तिकडून आणलास नाही, दे मी घालतो शाल.
ते शिंगा भिजून हाणजा.
अरे भिजून कशाला? पाण्याची बॉटल लहान वरना टाकू.
कशाला
पाणी पाणी पाण्याची बॉटल
काय
कोणसा कोणसा?
चालेल, ती पण घे. दोन
मी का झाडानं आणलं झारा.
ही लय मोठी कडे होईल आपली.
झारा तिथं आणला.
यांनी रेकॉर्ड केलाय, लोकांचा काय नाही, असा काय इकडं. माझ्या का ताप होते बघ तुला तो.
म्हणजे अजून बाकी टाकायचं त्या.
शेल हे काय टाकतेस? शेल शेल काय टाकतेस या?
का गाना.
माहित आहे का स्वतःला तरी काय टाकतेस ते?
टाका म्हणून टाकतोय.
दोन खुर्च्या रुद्र दा, दोन खुर्च्या, दोन खुर्च्या लागतील, दोन खुर्च्या आणता.
खुर्च्या खुर्च्या काय आहे?
चालू सांग, कधी आलो सांग.
फ्लॅश खाली कर.
बोल बोल.
फ्लॅश खाली कर.
हा बोल.
सूरज, काय वार होता?
तू बोलला होता मी 5 मीटरचा कॅन देतो.
हो, मला सकाळी बोलतो. फोन लाव, फोन लाव.
माझी कंप्लीट करते गाईज.
फोन लाव रे.
शुभम, फोन लाव.
तू रिक्षा घेऊन ये.
दे मग जॅकेट.
आता काय गाडीसारखा सगळा निघाल.
दे, मी चाललो आता.
कुठं?
गडबला चल.
चल, मी जॅकेट घेऊन मग.
हा, जॅकेट घालून आणि गाडी पण घेऊन ये जा.
आणलं डबे आणलेले नाही.
घरीच आहे. लाल कलर आणलाय, बोल काहीतरी लवकर.
मी ना माझं जॅकेट मागवलं.
काय
कलरची डबी लागेल लाल.
चल टाक चल. सगळी चालू आहे इकडे पार्टी आणि इकडे हॉलिजन. ए इथे क्रिकेट नाही खेळायचं आपल्याला. काय मॅच आहेत? क्रिकेटच्या मॅच आहेत. जुगाड बघा गाई, जुगाड बघा, कुठे कुठे आमच्या स्टंपचा उपयोग होतोय बघा.
What is this?
य य इकडे य.
10 रुपये का पेट्रोल खाली.
बस.
30% बस होगा.
फुल कर फुल डायरेक्ट. आई सौ दे. तर काय आता आम्ही चाललोय सामान आणायला. थोडा विसरलेलो, मला थोडी आठवण नव्हती राहिली त्या सामानाची. ग्लास आणि पत्रावली मेन गोष्ट विसरलो आम्ही. खायचं खायचं आहे त्याच्यावर विसरलेलो आहे. तर चला, दीपक भाई आता गाडी चालवतोय. बघा अंग भाई अंग 35 साहेब भावांनो, गाडी असती चालवा. मोठ्या गाड्या बंद केल्या भाई बघ. आणि हा आमचा खाडोंबी स्टॉप. हा स्पीड ब्रेकर इथे आणि इथे आम्ही गाडी चालवतोय, तर आम्हाला लय आनंद होतोय. तर आता आम्ही चाललो. तर काय आम्ही आलोय केक शॉपमध्ये आणि योगेश ठाकूर स्वतः इथे पोपटीची व्यवस्था करत होते. आता त्यांना आम्ही उठवलं आहे.
कुठला साधा कुठं?
कुठला केक? चिल. एक नंबर असा नाव टाक, हॅपी न्यू इयर 2026.
आणि काय स्पार्कल बिर्कल घेतेस काय?
कलरची डबी, कलरची.
तेल कमी होईल. रामची आयडिया.
कलरची डबी आणो, ग्रीन.
रामचा बी नाही. पोपटी, पोपटी कुक, पोपटी कुक.
तेल पिशवी सांग आणखी. हॅलो, तुला पैसे आहेत काय?
ए अरे, माझी तर 500 दिलेले आहेत रामदासांनी. हो, रामदास. हॅलो.
ए भाऊ काका, 3 किलो बोल.
त्याला घेऊन झोप.
तर आमची 31ची हुडा लागलेला आहे.
टायमिंग बघ किती झाला.
थांब, टायमिंग येऊ नको बघू.
8:28.
पूर्ण पेटी देतो टायमिंग.
तर 31ची पोपटी.
आणि सगळी पोपटा काय बोलतोय?
तर आमचा पेंढा करणारा सूरज ठाकूर दिसतोय, दिसतोय.
ना हानू चला. त्या यो नाही होत रे, काय ते लागतंय, लाका लागते. हे मी कष्ट करते बघ, कष्ट.
हा हा हा, दाखव दाखव दाखव. हा हा हा, आमचा भाई कष्ट करतोय, एकटा कष्ट करतोय, दिसच नाही पण.
कष्ट बघ, कष्ट काय बाबा, तो पेंढा मिळत आहे. त्यात निघून जनावर.
आणि बाबा, <laughs> हे तो बघ आज आणि
कष्ट करते बघ.
म्हणून आगो बा. थांब थांब थांब, हे चांगला पेंट आहे, चांगला पेंट आहे.
चांगला आहे म्हणजे कष्ट मी नाही केलं.
माझी कष्ट, माझी कष्ट.
ठीक आहे, ठीक आहे, 8:30.
वर आणायला पाहिजे पेंडा, ह्यो दमट पेंडा आहे.
यो बघ, यो बरोबर आहे, यो बघ.
पहिला इकडे.
आ. तर तिकडे आमची पोपटी सुरू आहे. तर इकडे नाचरी मंडळी. राईस एक चुला कमी पडला, रात चिकन आहे ना, तर दुसऱ्या चुल्याची तयारी आणि तिकडे पोपट्या होतात. हे मुन्नादा, किती चिकन आहे? किती चिकन आहे?
10 किलो हा चिकन आहे आणि तिकडे 15 किलो, टोटल 25.
टोटल 25 किलो चिकन. तर एका नाही काय होत दुसरा.
अरे आपलं लोकांचं मटण शिजलं, तिकडं उडवा लागलं इकडे. अजून तेलान तेलान काय गेलाय ना पण दिसत नाही. कमी काय भरलाय भाऊ का तुला? मग हिरवा कलर याने सांगला, हिरवा कलर आपला हिरवा हाय तिकडे. भाई, हिरवा कुठे आपला?
तर हिरवा चिकन, हिरवा हिरवा तिकडे आहे आमचा.
घ्या चला, घ्या चला, आपली फ्राय करा. रोशन ठाकूर, डीजे ऑपरेट करा आपला. हा बघा डीजे. ए नाचा.
अरे काय एका नातं बेवडा बेवडा तरी बर. गाईज, दीपक भाईने मला सांगला हिरवा कलर घ्यावाला आणि यो सांगता आता हिरवा नको, यो स्वतः हिरवा आहे. ए ए, ए, काय काय हे बारके पोरांनी नीट ठेव, गप बस सिद्धू. तो कधी मारायला सांगलाय माहिती आहे? ठेव 12 बोर्ड बसवायला आलास सांग म्हणा. आ? या काय सवाड्या करतो.
त्याला नाच घालतोय.
ए कुक त्याला नात घाल.
आईला शेगडी छोटी आली.
दीपक भाईचा लय मोठा मोबाईल आहे रे यो.
आई जावर या काय केला?
शिव बघ कती आई शपथ एवढं वाईट केस डोकरा झालास लवकरच.
तुम्ही लग्न करायला.
भेटीन भेटीन वाटे त्या गेल्या, आता कोण पाहिजे तुला?
मारतीन त्या येऊ द्या आता.
वा वा सीनच केला.
आता तुम्ही एवढ्या मला लागेल तो.
जा काढायला सांग आता. आता काय तो हाणलं पडते नाही.
शियार काय बोलायचं?
मी काही नाही बोलू शकत याच्यावर.
तुला काय बोलायचं?
हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
बामण आमचा.
फ्रीजला ठेवला रोशनने. हा मग फ्रीज मध्ये कुठं हॉट आहे तो? हॉट आहे.
आयुष्य लॉस.
होईल होईल तो.
गाईज, रोशन दादा 2800 लॉस आहे आमचा. आता काय बोलणार नाही याच्या पुढं. थोडा तो चुंबाट चुंबाट तसा काय काय भेटत नाही ना बघा.
आणि गाईज बघू शकता तुम्ही याला पीस, हा लेग पीस सोचायला फक्त मी.
काय आहे काय या? कमी खाओ.
रास थंडा, रास थंडा, रास थंडा, रास थंडा.
तू बघ. किती मिनिटां खाशू या? 5 मिनिटां. इकडे वेगळी गँग आहे, इकडे गँग वेगळी आहे.
गाड्या किती खाशील? एवढंच.
अनलिमिटेड.
हे बघ, हावरा बघा गाईज, गाईज हावरा बघा. शुभम भेटल, सगळ्यांना भेटल हो. हा बोल.
योगेशी बोल. ए सोंडाव्या बोल.
ए राजा का काय आहे तुझा? पीस नाही खाई बोलतो.
कारण की तो शेंगण पिसाला पोहतो.
इकडे बघा, इकडे बघा, आदर्श पण बघा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हावरा बघा हावरा. याला कंचं दुःख झालंय बघा. गाईज फुल थंड आणलेला आहे यांच्यासाठी.
रास थंडा.
साबळा फुल थंडा.
तिसरी वेळ थंडाची. काय का काय का रास थंडा, रास थंडा, रास
तुम्ही गेलेलात कुठं पहिला सांगा.
आम्ही आमची ओटी आहे, आपला शटडाऊन होता आमचा चालू.
शटडाऊन होता तर आमच्या वहिनीना हुडा लावून घेऊन गेलेले होता, आम्हाला असं समजलंय.
शटडाऊन होता गणी भाई, आता येईल तुम्हाला.
नाही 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 हा.
सिलिंग घेत होता, सिलिंग खांद्यावर.
हा. आणि इकडे फटाकडे वाजतात.
आता फक्त वारा वाजू दे, राडा करून राडा.
तर जयेश आपण लेट आलाय.
काय करशील, पाहुणे आले ना.
लयच लेट आलास. तर पीस वाटप करताना मितुदा, ए उसके आता घे. तर पीस वाटप करताना मितुदा, ए मितुदा एक दे. हे 65 चा आलाय हो.
घेतला की मला बाजूला.
म्हणून.
काय नाही, गप.
तुझी भाजी नको, मनात मनात एकच हाय. अगं मेंढडीचे बाई, तुझी पपई देतेस काय?
तर आमचं एकदम साधा ना सिंपल सुरतदा.
सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही, डान्स करत राहायचा. सासूबाई चिडणार आहेत, घाबरायचं नाही, वाईब करत राहायचे आणि सोबत म्हणायचं, पट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर, प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट, झटपट पटापट लक्ष्मीजी घर के.
हॅपी न्यू इयर.
काकू करतात ब्रेक डान्स, काका मागतात एक चान्स. काकू करतात ब्रेक डान्स, काका मागतात एक चान्स. झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर, प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट, झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर.
फुटला तो डबा.
घर के.
डबा फुटला.